शेतकरी बांधवांनो नमस्कार. स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलला. आणि तुम्ही बघताय संत्र्याचा बाग, जो की आपल्याला काडी भरपूर दिसते, पिवळेपणा दिसतोय असं, आणि मधी गवत आलेलं दिसते. तर आता <coughs> याचं का आहे हे सगळ्यात मोठं कारण म्हणजे दोन झाडामधलं अंतर जे की बारा फूट आहे, त्याच्यामुळं झाड हे उंच उंच गेलं आहे आणि म्हणून याला काडी पडण्याचं प्रमाणही जास्त आहे. आणि त्याच्यानंतर ऊन वारा जे आहे प्रॉपर याच्यात पडत नव्हता, आता हे सरळ वाढले, काडी पडली, पाला कमी झाला आहे, म्हणून तसं वाटतंय तुम्हाला ऊन वगैरे पडते याच्यात. पण आता याच्यावर जर आपल्याला एक पर्याय शोधायचं म्हटलं, ह्या बागेला काय करायचं म्हणजे फुटायला अडचणी येत आहे. आता आंबेबार चांगला फुटलेला आहे याच्यात, जो की आता आपल्याला दिसणार नाही, पण कारण फळ आत्ताशी सेट झालं आहे, थोडं छोटं फळ आहे. आणि आपल्याला खालच्या फांद्याला नसल्यामुळं खालच्या फांद्याला आपल्याला दाखवायला मिळणार नाही, पण तो आंबेबार आलेला आहे बऱ्यापैकी. तर आता तुम्हाला जर आपल्याला याच्यामध्ये चांगलं उत्पन्न घ्यायचं आहे तर एकच पर्याय आहे की वरून याला तीन चार फूट कट मारणे ह्या झाडाला, जे की वर गेलेलं आहे फांद्या. आणि आपण म्हणाल की इथे जे आहे काहीच फुटवा नाही आहे किंवा काडी पडलेली आहे, वरचा शेंडा मारला तर मग याला फळं कुठून घ्यायचे? तर त्याच्यावर पर्याय असा आहे की आपल्याला त्यासाठी आठ ते नऊ महिने थांबावं लागेल, जेणेकरून वरून कट मारल्यावर आपल्याला खालच्या फांद्यामध्ये फुटवा येईल, तो फुटवा मॅच्युअर होईल सहा महिन्यामध्ये आणि मग त्याला आपल्याला फळ घ्यावं लागेल. अशा प्रकारे याच्यामध्ये आपल्याला फळ घेता येईल. नाहीतर अशा प्रकारचा बाग आपल्याला सांभाळून पैसेच खर्च होईल, त्याच्यामध्ये आपल्याला विशेष असा फायदा जो बागेमधून मिळाला पाहिजे तो होत नाही. बघू शकता तुम्ही, आता हा नवीन जो फुटवा आलेला आहे हा आपल्याला चांगला ठेवायचा आहे, मॅच्युअर ठेवायचा आहे. ह्या शेतकऱ्यांना आपण खालून फ्लोनी पाणी द्यायला सांगितलं होतं, पण काही कारणास्तव त्यांची जमीन खालीवर असल्यामुळं किंवा सारे बरोबर नसल्यामुळं ते शक्य नाही आहे. आणि शेतकरी पण शिक्षक असल्यामुळं त्यांना ती गोष्ट शक्य होत नाही आहे, त्याच्यामुळं ते ठिबकणीच पाणी देत आहे. पण ती गोष्ट जर केली असती फ्लोच्या पाण्याची तर याच्यामध्ये अजूनही फुटवा वाढला असता, नवीन नवती चांगली वाढली असती. पण आता ते नाही होत असल्यामुळं आपल्याला चॅलेंज नाही, आपल्याला दुसरे पर्याय शोधावं लागेल. त्याच्यामुळं आपण ठिबकणी पाणी याला दिवसाआड ठेवलेलं आहे थोडं थोडं, जेणेकरून जास्त होऊ नये पाणी आणि त्याला त्रास वाढू नये पाण्यामुळं, अशा प्रकारे. तर शेतकरी बांधवांनो, याच्यामध्ये असा बाग जो होतोय तो कमी अंतर प्लस तुमचं वॉटर मॅनेजमेंट आणि तण मॅनेजमेंट, गवत मॅनेजमेंट. आता हे बघा, इथे हराळी ह्या झाडामध्ये वापसाच होत नाही. अशा प्रकारे कसं करायचं शेती?
अशी जर आपली जमीन असेल तर त्याच्यावर बारीक विचार करावा की आपल्याला शेतीमधून किती उत्पन्न घ्यायचं आहे, आपल्याकडे शेतीकडून शेतीवर लक्ष देणं होणार की नाही होणार, आणि त्याच्यानुसारच फळबाग करावी शेतकरी बांधवांनी. नाहीतर फळबाग करून एक चूक केल्यासारखी वाटते आणि त्याच्यातून उत्पन्न व्हायच्या ठिकाणी खर्च वाढत चालतो. आता ह्या गवताला आपल्याला मॅनेज करायचं आहे, त्यासाठी खर्च होणार. इतकं मोठा ठिबकचा खर्च झालेला आहे. दोन हजार झाडं आहे, हे कमी नाही. त्याच्यामुळे दोन हजार झाडं लावताना ह्याच जागेवर जर आपण बाराशे तेराशे झाडं लावले असते अंतर जास्त ठेवून, तर आपल्याला निश्चितच चांगला फायदा झाला असता. त्यामुळे शेतकरी बांधवांनी लक्षात ठेवावं की बाग लावायच्या वेळेस पुढच्या वीस वर्षाचं भवितव्य लक्षात घेऊन हा बाग लावावा. संत्रीचा असो, सीताफळ असो, पेरू असो किंवा लिंबोणी असो किंवा डाळिंब असो, कुठलंही फळबाग करताना त्याचं पुढचं भविष्य लक्षात घेता, त्याच्यावर येणारे प्रॉब्लेम जे आपल्याला येणार आहेत ते लक्षात घेता आपल्या जमिनीची तशी उभारणी झाली पाहिजे. पाणी देताना आपल्याला पाणी कसं देता येईल, कुठं आपलं बारा आहे म्हणजे पाणी देण्याचं, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपल्याला शेती करायची किंवा फळबाग करायची. नाहीतर स म्हणजे दुसरे लोक शेती फळबाग लावते, लाखोचं उत्पन्न कमवते, आपण पण उठायचं आणि लगेच बाग लावायचा असं होत नाही. बघा काय अवस्था आहे बाग झाडांची. खाली त्याला दहा फूट काहीच फुटवा नाही, दहा फुटाच्या वरती फुटवा आहे आणि दहा फुटाच्या वरती त्याला तीन फूट फुटवा आहे, त्याला फुलं आलेले आहे. कसं ते झाडा फळांनी पोसायचं, कसं त्यांनी साईज करायची, तर ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून विचारपूर्वक सल्ला घेऊन, चांगला योग्य सल्ला घेऊनच फळबागा लावाव्या शेतकरी बांधवांनी, ही विनंती. धन्यवाद.